ऐंशी रुपये. अरे छान वाटतं. कितीला आहे हा? उद्यापर्यंत बघा ना, छान. सहा महिन्यापासून ते एका वर्षापर्यंत.
Seventy rupees.
ते छान वाटतं. अरे हे ऐंशी रुपये. छान आहे. तीनशे रुपयाला, तीस रुपयाला आहे. हे पन्नास, हम्म पंचवीस, चाळीस, साठ, ते दोनशे रुपयाला.
चाळीस, साठ.
हे असं सांगायचे पूर्ण.
हे दोनशे, हे बघा दोनशे, साडेसहाशे, अडीचशे वाले लाचचे. हा दोनशे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आहे ना, स्टेशनच्या बाहेरच आहे ना, पुरातन वटवृक्ष हनुमान मंदिर आहे, त्याच्या समोरचा आहे ना जो रोड आहे ना, आपण तो सगळं काही कव्हर करणार आहे. पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. खूप छान छान स्टॉक आलेला आहे यांच्याकडे. कुर्ती बोला किंवा लॉंग कुर्ती बोला, मग बोला, कप बोला, सगळं काही तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. दादा हे कितीला आहेत?
ही एकशे वीस आहे.
एकशे वीस रुपयाला आहे. सिल्वर आहे आणि गोल्ड आहे. आणि हे दादा,
सगळे एकशे वीस आहे.
अच्छा हे एकशे वीस वाले आहेत काय? हे बघा एकशे वीस ला दोन आहेत. हे हे बघा, हे असं दिसतंय गोल्डन, हा सिल्वर चांगला आहे. हा खोलून आहे बघा, हा ओपन पीस आहे, सुंदर आहे ना. एकशे वीस रुपयाला छान आहे.
वही तो है, पचास दे दो, ले लो.
हे बघा हे पन्नास, हे पन्नास रुपयाला आहे. याच्यामध्ये रोज गोल्ड आहे, सिल्वर आहे आणि गोल्ड आहे, मल्टी कलर पण आहे. एक छान आहे. हे बघा मस्त आहे ना. हे हे कितीला आहे दादा? एकशे वीस. अच्छा हे पण एकशे वीस रुपयाला आहे.
डिजाइन अलग अलग
अच्छा डिझाईन पॅटर्न वेगवेगळे आहे बघा. हा पण एक डिझाईन मस्त आहे, छान आहे ना. एकशे वीस रुपयाला. त्यामध्ये रिंग्स आहेत. आणि हे दादा जे बसतात ना ते बघा, लाडू डेपो आहे ना, बरोबर लाडू डेपोच्या समोरच बसतात. त्याच्यामध्ये रिंग कितीला आहे दादा?
तीस रुपये थर्टी
हा तीस रुपये. हे बघा हे तीस तीस रुपयाला रिंग आहेत. अजून वेगळं काय दादा तुमच्याकडे युनिक? अच्छा जे समोर ठेवलेले तेच आहेत काय?
हो,
हे रिंग कसे आहेत?
तीसला
तीस रुपये. छान. हे बाजूला शॉर्ट टॉप आहे. शॉर्ट टॉप कितीला आहे?
जी शॉर्ट टॉप है ज़्यादा, ये डबल एक्सल है. क्या साइज कैसे आपको?
नाही मला फक्त दाखवायचं आहे व्हिडिओमध्ये. डबल एक्सेल आहे. किती रुपयाला आहे?
हाँ डबल दो सौ पचास.
अडीचशे रुपये. याच्यामध्ये कलर पॅटर्न आहे बघा.
दिखाते
अच्छा, एवढे कलर पॅटर्न आहेत सगळे अडीचशेला. साईज काय काय आहे?
डबल एक्सल है, मीडियम है, एक्सल है, डबल एक्सल है, ट्रिपल एक्सल है.
अच्छा, एम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे. मग सेम प्राइस अडीचशे.
नहीं, डबल एक्सल का अढ़ाई सौ और वो सब दो सौ.
अच्छा, हे बघा डबल एक्सेल पासून जर घेतले ना ट्रिपल एक्सेल तर अडीचशे रुपये.
अढ़ाई सौ रुपये और मीडियम है तो एक्सल दोनशे रुपये.
आणि हे बघा, आणि बाकीचे घेतलेत ना मीडियम एक्सेल हे दोनशे रुपयाला आहेत. आता एक पीस आपण ओपन करून बघूया. एक पीस ओपन करून दाखव. हे बघा, ही आहे साईज डबल एक्सेल अडीचशे रुपये. छान आहे, कपडा पण चांगला आहे याचा, हाती प्रिंट मध्ये कॉटन आहे ना.
कॉटन है, कलर कपड़े, हाँ कलर कपड़े की गारंटी रहेगा.
अच्छा, हे बघा हा जो मुलगा आहे ना कलर कपड्याची गॅरंटी देतो. हा हे बघा, हे पण छान आहे, मस्त आहे. हा एक्सेल हा दोनशे रुपयाला आणि कपडा पण चांगला आहे, जाडा कपडा, कॉटन आहे, छान आहे.
हाँ दोनशे रुपयाला.
याच्यामध्ये हा एक दाखव,
याच्यामध्ये चार कलर आहे.
चार कलर आहेत काय? हे बघा यामध्ये चार कलर आहेत. हा जो मुलगा बसतो ना हा बरोबर आहे ना, हे बघा प्रकाश आहे ना, प्रकाश मार्ट आहे ना हा.
ये संग संघवी फोटो पे है, संघवी फोटो पे.
हा अच्छा, हे बघा संघवी फोटो फ्रेम बरोबर त्याच्या खालीच बसतो. अजून जरा छान छान पॅटर्न दाखव मला जरा.
हाँ वाला ये शर्ट में आएगा, ये तीन सौ रुपये का एक आएगा.
अच्छा, तीनशे रुपयाला आहे.
इम्पोर्टेंट है,
अच्छा, प्रीमियम क्वालिटी थोडी.
प्रीमियम क्वालिटी.
हे पण तीनशे.
और भी और भारी पैटर्न चाहिए, अजून भारी पैटर्न चाहिए तो और
अच्छा, अजून भारीमध्ये पण आहे. म्हणजे अजून भारीमध्ये कितीला आहे?
आतमध्ये अंदर पॅटर्न आहे साडेतीन सौ.
साडेतीनशे रुपयाला. ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
त्याच्यामध्ये कलर दो तीन कलर है.
दोन तीन कलर आहेत.
हाँ ऐसा पैटर्न दूसरा भी आएगा,
हा बघा, हा पण पीस मस्त आहे.
ऐसा भी पैटर्न दूसरा आएगा, ऐसा कलर मध्ये आएगा.
हम्म, छान आहे. हे साडेतीनशे वाले आहेत ना? हा ओपन कर ना, हा मस्त वाटतोय. हा पीस छान वाटतोय रे. हे बघा, हे वरती शॉर्ट टॉप लावलेला आहे. हा बघा, हा पण एक मस्त आहे शर्ट मध्ये. याला विथ अस्तर आहे. हा कितीला आहे ते?
तीन साडेतीनशे रुपये.
साडेतीनशेला आहे हा. हा पण व्हाईट वाला मस्त आहे. हा कितीला आहे?
वो भी साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला आहे. कलर किती आहे यामध्ये? ऑप्शन किती आहे कलरचे?
त्याच्यामध्ये लास्ट कलर बचा, अभी माल आना माल आने गया है.
बापरे, बघा याच्यामध्ये लास्ट आहे. म्हणजे उद्यापर्यंत माल येऊन जाईल ना आपला. आज रात्री व्हिडिओ अपलोड झाला किंवा उद्या झाला तर माल येऊन जाईल. याच्यामध्ये कलर आहे. आपण मस्त आहे. आज तारीख मला वाटतं किती आहे? आज तीन तारीख आहे ना? हा, आज रात्री किंवा उद्या अपलोड झाल्यावरती माल अजून येईल, व्हरायटी येईल. खूप व्हरायटी आहे याच्याकडे, चांगले चांगले आहेत.
याच्यामध्ये कलर है.
अच्छा, त्यामध्ये कलर आहे काय?
हाँ और इसमें इसमें चार कलर आएगा.
अच्छा, यामध्ये चार कलर आहेत का?
सब क्वार्टर टाइप ये सब पैक है बिल्कुल में.
अच्छा, हे बघ सगळे प्रीमियम क्वालिटीचे आहेत. कितीला आहे ते?
ये साढ़े तीन सौ रुपये.
साडेतीनशे वाले. टी शर्ट आहे त्याच्याकडे.
हाँ, ये सब टी शर्ट है, स्लीवलेस है.
कितीला आहे ते?
तीन सौ रुपये.
तीनशे रुपये. हा एक कलर दाखव.
सब शॉर्ट कुर्ती है,
अच्छा, हे शॉर्ट टॉप आहे. तुझ्याकडे लॉंग टॉप नाही ना?
लॉन्ग टॉप सगळे शॉर्ट है, दोनशे रुपये.
हा कितीला आहे? दोनशे रुपये. हा, अच्छा, हे दोनशे वाले ते बघ. हम्म, भरपूर आहे. हा, वारली प्रिंटमध्ये पण आहे किंवा हत्ती प्रिंटमध्ये पण आहे.
हाँ,
कलर ऑप्शन पण खूप आहेत. आणि बरोबर, हा बरोबर मी तुम्हाला सांगितलं, इथंच बसतो संघवी फोटो फ्रेमच्या खालीच ना. हे बघा, हा आहे. चला, हे बघा, हे ज्वेलरी कितीला आहे दादा हे?
तीस रुपये.
तीस रुपयाला आहे. तीस रुपये. अच्छा, हे बघा, हे तीस तीस वाले आहेत. यातले कोणते तीस रुपयाला आहे? हे बघा, हे तीसचा सेक्शन आहे. हा पण मस्त आहे बघा, तीस रुपये. हे बघा, हे तीस रुपये. हे लॉंग मध्ये थोडे खाली आहे बघा, तीस रुपये. सॉरी दादा, पडलं. हे बघा, मस्त आहे. बटरफ्लाय मध्ये बघा, छान दिसतंय ना तीस रुपयाला. आणि यातले दादा कितीला आहे ते?
चाळीस.
अच्छा, हे चाळीस रुपये. तीस, चाळीस, हे चाळीस वाले आहेत
कमाल
ब्लॅक मध्ये.
क्वालिटी का काम है.
आणि हे ब्रेसलेट, हे ब्रेसलेट
कौन सा?
हे वाले.
सौ का है, डेढ़ सौ का दो आएगा. ये पचास है तीस.
अच्छा, हे बघा, हे खालचे तीस रुपयाला आहेत. हे तीस, हे पन्नास, हे पन्नास वाले आहेत. आणि हे किती? दीडशेला दोन. अच्छा, हे दीडशेला दोन. हे कितीला आहे ते? हे बघ, हे सुंदर सुंदर आहे रे. कितीला आहे ब्रेसलेट?
दो सौ का है वो.
हे दोनशे रुपयाला आहे.
डेली यूज का आएगा.
कसले?
डेली यूज है, छः महीने का गारंटी रहेगा.
अच्छा, हे बघा, सहा महिन्याची गॅरंटी आहे, डेली यूज करू शकतो. दोनशे रुपयाला आहे. आणि हे गळ्यातले, हे गळ्यातले? हा रे भाऊ, हा दादा,
ए भाव बोलो तो क्या है?
हे गळ, अच्छा, हे पण दोनशे.
दो सौ ही.
चला thank you. हे बघा याच्याकडे एक वेगवेगळे पॅटर्न आहेत. हा हा कितीला आहे रे?
ये तीन सौ का,
तीनशे रुपये. हे वाला तीनशे.
वो भी तीन सौ का है।
आणि हे कितीला आहे?
ठीक है,
हे अडीचशे. म्हणजे दोनशे, अडीचशे, तीनशे असे.
तीन सौ साढ़े तीन सौ।
अच्छा तीनशे, साडेतीनशे पण आहेत. साडेतीनशे वाले कोणते आहेत? हा एक दाखव ना. हा
ये तीन सौ का है डबल एक्सल, ये साढ़े तीन सौ का है।
अच्छा, हे साडेतीनशे वाले आहेत काय? एक ओपन कर ना.
ओपन करो।
हम्म, छान आहे. आणि हा वाला ओपन कर ना. हा
ये तीन सौ का है।
अच्छा, हे तीनशे. छान. कलर ऑप्शन आहेत ना?
इसमें का कलर नहीं आता,
अच्छा, याच्यामध्ये कलर नाही आहेत काय?
इसके इसका कलर नहीं, इसमें कलर मिलेगा।
अच्छा, फक्त व्हाईट राहणार, पण हे एम्ब्रॉयडरी केलेले याच्यात कलर मिळतील ना?
हाँ, इसका कलर आएगा,
हा, याचे कलर येतील पण फक्त व्हाईट.
प्रिंट का कलर आएगा।
हा कितीला आहे?
ये साढ़े तीन सौ
साडेतीनशे. काय साईज आहे? Double X L Cotton आहे.
double X L.
हा जो बसतो ना बरोबर आहे. बघा हे समोरच आहे लाडू सम्राट. लाडू सम्राटच्या समोरच आपण रोड कव्हर करतोय. हे कितीला आहे टी शर्ट हे?
ये भी तीन सौ का है।
अच्छा, हे पण तीनशे. हे
ये सब तीन सौ का या दो सौ का आएगा।
अच्छा, हे तीनशे तीनशे, हे दोनशे दोनशे.
और ये इधर का टू फिफ्टी का आएगा डबल एक्सल.
अच्छा, ते अडीचशे. म्हणजे मोठी साईज असेल तर अडीचशे आणि एक्सेल स्मॉल आणि मीडियम असेल तर दोनशे.
हाँ, दो सौ.
चल thank you. हा अरे लहान मुलांचं कोणाचं आहे रे बाबा हे?
आगे बोला किती पाहिजे?
कितीला आहे?
एकशे ऐंशी पर्यंत जोडी आहे, जोडी एकशे ऐंशी पर्यंत आहे.
अच्छा, जोडी एकशे ऐंशी रुपयाला. हे ते पण एकशे ऐंशी रुपये जोडी.
ते पण
एक ओपन कर ना, एक ओपन करून दाखव ना. छान पीस वाटतोय रे. किती वर्षापासून आहे तुझ्याकडे?
सहा महिन्यात एका वर्षाचं
अच्छा, सहा महिन्यापासून ते एका वर्षापर्यंत आहे. आणि सेम प्राइस असणार सगळ्यांची?
हे बघा, हा आहे एका वर्षासाठी, सहा महिन्यातले की एका वर्षासाठी.
हा
ते पाहिजे दोन वर्षासाठी, दीड वर्ष दोन वर्ष
अच्छा, दीड वर्ष दोन वर्ष आणि सहा महिने ते एक वर्ष. पण किंमत सेम असेल का?
किंमत
एकशे ऐंशी ला दोन. मस्त वाटतंय. कलर बिलर पण आहे बघा. कलर ऑप्शन बघा किती कलर ऑप्शन आहे यात पण आहे बघा. कलर ऑप्शन किती. एक हा हा एक ओपन करणार फक्त. छान वाटतोय ना. अच्छा, मोठी साईज पण आहे. मोठे किती आहे?
एका दोन पाच वर्षाचे तीन वर्ष
अच्छा, हे पाच वर्ष आणि तीन वर्ष. कितीला येतात पाच वर्ष आणि तीन वर्ष?
एका एकशे वीस रुपयाला, एकशे वीस.
किती? एकशे वीस ला सिंगल पीस. अच्छा, एकशे वीस रुपयाला सिंगल पीस. हा एक रामा कलर ओपन करून दाखव ना.
छान, चल thank you. हा आपण हे बघा समोरच इकडे आपण समोरच रोड सगळं कव्हर करतोय. हा हा हे बघा हे ब्लाऊज पीस आहेत हे खानामध्ये. कोण आहे दादा, तू आहेस काय? कोण आहे इकडे, तू आहे? अच्छा, एक पूर्ण एक मीटरचे आहेत काय?
नव्वद सेंटीमीटर.
नव्वद सेंटीमीटर. खानाचे कितीला आहेत? ऐंशी रुपये. अच्छा, हे नव्वद सेंटीमीटर आहे, सगळे नव्वद सेंटीमीटर आहे.
नव्वद आहे, शंभर पण आहे, मीटर पण आहे.
अच्छा, नव्वद पण आहे, शंभर पण आहे आणि मीटर पण आहेत. हे कितीला आहे?
सेवन्टी रुपये, सत्तर रुपये.
सत्तर रुपये. हे वाले हे ऐंशी रुपये.
हा ऐंशी रुपये. हा पण ऐंशी आहे.
अच्छा, हे पण ऐंशी रुपये.
हा पण ऐंशी वालेच आहे.
हे पण ऐंशी वालेच आहे.
हा ऐंशी आहे.
अच्छा, हे पण ऐंशी आहेत. आणि हे प्लेन?
हा प्लेन पंचवीस वाले, कमीत कमी पंचवीस, चाळीस, साठ.
अच्छा, पंचवीस, चाळीस, साठ,
हा परकट दीडशे वाली आहे.
दीडशेला एक.
कमी होईल, जास्त पाहिजे.
अच्छा, कमी पण होईल. एक ओपन करून दाखवा ना.
चार पाहिजे, कमी होईल.
एक ओपन.
दीडशे वाले
अच्छा, हे दीडशे वाले, हे दीडशे
कमी होईल.
कमी होतील ना? आणि एक जर बॉक्स घेतला तर?
साठ वाली एक पीस साठ रुपयाला. बॉक्स पाहिजे ते सहाशे रुपये बॉक्स पूर्ण, सहाशे रुपये
अच्छा, एक पीस साठ रुपयाला. आणि सहाशे रुपयाला किती पीस आहे ते?
पंधरा पीस.
पंधरा पीस आहे सहाशे रुपयाला. सगळे यांच्याकडे आहे पंचवीस रुपयापासून आहे. हे बघा, हे पण छान आहे, ते मस्त प्रिंटमध्ये. हे कितीला आहे?
कॉटन आहे ऐंशी रुपये.
हे कॉटनमध्ये ऐंशी रुपयाला आहेत. हे टिश्यू आहेत काय?
टिश्यू बॉर्डर सत्तर रुपये.
हे कितीला टिश्यू? हे सत्तर रुपयाला टिश्यू. आणि हे जे दादा बसतात ना ते बघा, ते समोरच मंदिर आहे. हा, ते समोरच आहे पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिर, त्याच्या समोरच बसतात हे दादा. आणि सगळे आपल्याला इकडे ना ब्लाऊज पीस बघायला मिळते, ते पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. हा हा हे बघा, हे शॉप आहे A one sweets, A one स्वीटच्या समोरच. चला, अच्छा इकडे पण टी शर्टच आहे. हे बेडशीट आहे दादा, सिंगल आहे का डबल आहे?
हे सिंगल मोठी पाच बाय सात.
पाच बाय सहा. कितीला आहे त्या?
हे आहे तीनशे रुपयाचा पीस आहे, पर ते दोनशे पर्यंत देणार दोन.
अच्छा, तीनशे रुपयाला बोलतात पण देतील ते दोनशे रुपयाला. दोनशे म्हणजे लास्ट प्राइस आहे.
कॉटन हां, सेम सेम.
कॉटन आहेत ना या? ही पण सेम आहे, सेम आहे. हे डोअर आहेत ना, कम्फर्टर.
हा जोहर कम्फर्टर.
हे किती बाय किती असतात हे?
हे साडेचार बाय सात असतं.
चार साडेचार बाय सात. कितीला येतं ते?
ते आहे साडेपाचशे रुपये, पण ते थ्री फिफ्टी पर्यंत येते, साडेतीनशे.
साडेपाचशे. अच्छा, साडेतीनशे पर्यंत. आणि डबलची कोणती बेडशीट आहे?
मग हा डबल.
अच्छा, हे डबल बेडशीट आहे. हे कितीला येतात दादा?
हे असं सांगायचे फोर फिफ्टी आहे, पण आपल्याला थ्री हंड्रेड पर्यंत येणार. ते थ्री हंड्रेड पर्यंत येते.
किती? अच्छा, हे तीनशे रुपयापर्यंत येतील. हे हा, दोन पिलो कवर आहे यात आणि एक बेडशीट.
सेट विथ पिलो बहुत डबल डबल आणि एक बेड. हा एक आहे, एक आहे.
घ्या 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 दादा, ते देतात आहे. हे दादा बसतात आहे बघा बजरंगबलीच्या मंदिराच्या समोरच.
कलर ऑप्शन पण खूप आहे. ही ही कितीला येतात या?
सोलापुरी आहे ते ते साडेचारशे पण तीनशे पर्यंत येणार ते.
अच्छा, सोलापुरी आहे, तीनशे पर्यंत देतील ते. आणि किती बाय किती असतात हे?
पाच बाय सात.
पाच बाय सात.
सात.
अच्छा, पाच बाय सात आहे. कलर पण आहे, पाच सहा कलर आहेत. म्हणजे लास्ट तीनशे रुपयापर्यंत. चालेल, धन्यवाद दादा. बघा, इकडे आहे लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्ती. हो का, कलर एक कलर हे बघा, हे पण मस्त आहे. काय प्राइस आहे दादा याची?
दोनशे.
अच्छा, दोनशे रुपये. लॉंग आहेत ना या?
लोंग आहे, हा नाही लेंथ.
आणि हे?
ते मोठी साईज आहे, डबल एक्सेल.
अच्छा, डबल एक्सेल कितीला आहे मग मोठी साईज?
दोनशे. ट्रिपल एक्सेल अडीचशे आहे.
दोनशेच? अच्छा, ट्रिपल एक्सेल अडीचशे.
अडीचशे.
म्हणजे हे बघा, दोनशे आणि अडीचशे. साईज एक्सेल पासून ते मला वाटतं ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे. पण चांगले चांगले पॅटर्न आले आहेत दादांकडे आता. हे बघा, सुंदर आहेत. कलर बघा किती आहेत. हे वरती पॅटर्न लावलेले आहेत, हे बघा. आणि हे शॉर्ट टॉप हा दोनशे रुपयाला आहे भरलेला.
दोनशे.
आणि हा कोणता कापड आहे?
हे चंदेरी आहे.
चंदेरी आहे.
टू फिफ्टी इथे
हे बघा, अडीचशे रुपयाला. हा कपडा तर चांगला आहे. विथ अस्तर आहे.
हा असतं बघ.
अच्छा, अस्तर पण आहे. कितीला? अडीचशे. हे बघा, पॅटर्न वरती असे लावलेले त्यांनी. हा, म्हणजे सगळ्यांचे प्रत्येकाचे एक एक सॅम्पल पीस लावलेला आहे यांनी. आणि कलर ऑफ कलर बघायला गेले तर इकडे कलर आहे, ते बघा.
कलर आहे सगळ्यांचे. फिक्स आहे ना.
हे बघा, कलर बघा किती आहे.
सगळ्यांचे कलर भेटणार.
हे बघा, हत्ती प्रिंट, हत्ती हत्ती याच्यामध्ये ते छान छान कलर आले. आता स्टॉक चांगला आलाय तुमच्याकडे. आणि दोनच प्राइस आहे ना, दोनशे अडीचशे?
दोनशे अडीचशे फिक्स.
अडीचशेच्या वर नाही ना?
नाही अडीचशे.
अच्छा, हे बघा, हे दादा आहेत ना आपले आहेत ना इकडे. हे बरोबर आहे बघा, वटवृक्ष बजरंगबली मंदिर आहे आणि समोरच झाड आहे. बघायला गेलं तर इथं आयुर्वेदिक आहे बघा, हे मेडिकल पण आहे, इकडेच बसतात. आणि खूप नवीन नवीन स्टॉक आलेला आहे आता. फक्त दोनशे अडीचशे दोन प्राइस मध्येच आहे. शॉर्ट टॉप पण घेतला तर दोनशे अडीचशे ना?
दोनशे रुपये टॉप दोनशे.
दोनशे रुपये. अच्छा अच्छा, हे बघा, शॉर्ट टॉप कुठलाही साईज घ्या दोनशे रुपयाला.
कुठला साईज, कुठला पण साईज आहे, सगळे सगळे साईज
शॉर्ट टॉपची कुठे कलर ऑप्शन आहेत?
काय इथे भरपूर
अच्छा, हे आहेत का?
नवीन नवीन कलर आहे सगळे.
ओके, सगळे नवीन नवीन कलर आले आहेत. हा, सगळे कॉटन आहेत ना?
हां, रिवन कॉटन कॉटन.
अच्छा, रिऑन कॉटन आणि कॉटन. चालेल, thank you दादा. पण समोर टी शर्टचे. आणि इकडे जर घ्यायचं असेल आपल्याला तर कप आहेत, ते सेट बघूया. हा सेट कितीला आहे दादा? सहाचा दीडशे. आणि हे हे दोनशे. हे बघा, दोनशे, हे शंभर.
हे अगरबत्ती स्टँड कितीला आहे? पन्नास. भांडी सेट आहे ना हा? नाही, किती? सहा कप. हे कितीला आहेत? शंभर. आणि हे सेट कितीला आहे हा? सहा कप आणि सहा कप बशी अडीचशे रुपये. आणि लोणच्याची बरणी शंभर. हे बघा, हे पण मस्त आहे. स्टँड, हे विथ स्टँड कितीला आहे ते? चारशे रुपये विथ स्टँड. आणि इकडे मोठे मग आहेत. हे मोठे मग कसे आहेत? अच्छा, ऐंशीला एक. अच्छा, हे छोटे पन्नास रुपयाला एक. हा छान वाटतोय ना कॉफी. मंगळसूत्र, ज्वेलरी आहे. हे बघा, इकडे आता पुढे पुढे जाऊया आपण. हा, हे सगळं आपण कव्हर करतोय ना, बरोबर बजरंगबलीच्या मंदिराची समोरची लाईन कव्हर करतोय. आता इकडून आपण चालत चालत आलेलो आहे. इकडे आपण बघतोय या साईडला पण, आणि इकडून आता आपण इकडे जाणार आहे. हे समोर लाईटचं बघूया का आपण, आहे ना? आता नवरात्र येते किंवा दिवाळी येते तर बघून घेऊया ना. दादा, हे कितीला आहे? हे साडेचारशे. आणि हे
व्हाइट में नहीं
पाचशे. आणि हे दादा, हे मोठं सेम पाचशे.
ये गोल्डन में मिलेगा ये।
लाईट्स हे कितीला आहे?
व्हाइट नहीं आता मैडम।
फाउंटन हे साडेसहाशे.
सिक्स फिफ्टी का।
अच्छा,
साढ़े चार सौ। साढ़े चार सौ।
हे साडेचारशे. किती मीटर आहे ते?
कितना मीटर है? कटन है, कटन है। हाँ, कटन है सब दस बाई
अच्छा, दहा बाय दहाचा कर्टन आहे ते.
टेप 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 डायमंड।
हे आणि हे कितीला आहे? हे कितीला आहे? हे कितीला आहे?
वो थ्री फिफ्टी का।
साडेतीनशे. ती किती बाय किती आहे? अच्छा, दहा फूट असं येणार, म्हणजे लांबीला आहे. हे पण सेम.
हाँ हाँ, दस फुट ऐसा रहेगा, एक फुट का कर्टन रहेगा, एक दस पीस।
अच्छा अच्छा, दहा पीस राहणार, म्हणजे एक एक फुटाचे असं कर्टन येणार पूर्ण. हे रॉड पण चांगले. किती आहे? तीन तीन सहा सात आहेत. साडेतीनशे रुपयाला ते गोल्डन फुलांचं. हे पाईपचं कितीला आहे? पाईपचं
पाइप कितना का?
किती? साडेसहाशे रुपयाला सात पीस आहे. इथं स्टार्टिंग काय प्राइस आहे लाईटची? सुरुवात प्राइस?
One fifty, two hundred.
अच्छा, दीडशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे इकडे.
छान. हा कितीला आहे? कितीला आहे हा? कितीला आहे?
अडीचशे.
अडीचशेला. किती कोणती साईज आहे?
Double X L.
Double XL आहे. हत्ती प्रिंट आहे ना?
डबल प्रिंट है, इधर से भी है, इधर से भी.
अच्छा, डबल प्रिंट आहे बघा, आतून पण आहे आणि बाहेर पण आहे.
साधा प्रिंट, एक साधा प्रिंट है, एक बाहर का लाइन वाला.
साधा प्रिंट आहे ना? अच्छा, हा पीस दाखवा. हा हा किती?
साईज कुठली पाहिजे तुम्हाला?
नाही, मला फक्त हे दाखवायचं आहे मला. हा पीस दाखवा, पिवळा कलर दाखव, पिवळा कलर दाखव. कलर मस्त आहे हा, पिवळा कलर, मँगो कलर आहे, छान वाटतं. कितीला आहे हा? हा पीस अडीचशे रुपयाला.
अडीचशे अडीचशे. हम्म
एल साईज आहे. याच्यामध्ये साईज किती आहे?
X L, double X L, M,
x, अच्छा, एम पासून आहे डबल एक्सेल पर्यंत.
triple X L, four X L.
Four XL पण आहे याच्यात. सेम प्राइस आहे का मग?
नाही, अलग प्राइस.
काय प्राइस आहे मग? अडीचशे आणि
कुठला? फोर एक्सएलची फोर एक्सएल आएगा चार सौ में, थ्री एक्सएल साढ़े तीन सौ में, डबल एक्सएल आएगा तीन सौ.
मोठी साईज घेतली तर? हा, अच्छा, साडेतीनशे, चारशे.
हाँ, एक्सएल आएगा ढाई सौ, उससे छोटा आएगा दो सौ.
अच्छा, तीनशे. अच्छा, म्हणजे दोनशे रुपयापासून साईज, म्हणजे दोनशे रुपयापासून आहे प्राइस. दोनशे, तीनशे.
आणि आता गणपतीमध्ये हेच ट्रेंडिंग चालू आहे.
नाही, छान आहे पण तो दिसायला पीस हा. म्हणजे दोनशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे अशी साईज आहे.
दोनशे, अडीचशे, साडे
ते बघा, तो खानामध्ये पण छान वाटतंय पिवळा. तिकडे खानामध्ये कितीला आहे?
खाण्यामध्ये हे सिस्टम दोनशे से स्टार्ट है, चारशे.
अच्छा, ते पण दोनशे पासून स्टार्ट आहे. बघा, खानामध्ये कलर बघा किती आहे, जास्त कलर आहे खानामध्ये पण. हे बघा, हा पण कलर मस्त वाटतोय. पट्टी पण छान दिलेली आहे याला, हाताला पण पट्टी दिलेली आहे आणि नेकला पण आहे. कलर मस्त आहे ना, छान आले. आणि गाऊन कितीला आहेत?
गाऊन अडीचशे,
कुठले अडीचशे वाले? अच्छा, हे अडीचशे वाले आहेत का? अडीचशे, अडीचशे, अडीचशे.
एम्ब्रॉयडरी तीनशेला,
अच्छा, हे एम्ब्रॉयडरीवाले तीनशे रुपयाला आहेत. हे तीनशे, हे बघा, हे तीनशे. एक- एक ओपन करून दाखव ना. हा अडीचशे वाला ओपन करून दाखव. हाईट्स किती आहे जी? सत्तावन्न आहे का किती आहे? साठ आहे?
Fifty eight.
Fifty eight आहे. अच्छा, अठ्ठावन्नची हाईट आहे ना. अडीचशे वाले लाचचे आणि हे तीनशे.
आणि ही सिक्स्टी सी हाईट आहे.
कुठली? अच्छा, दोन साठची हाईट आहे का?
हा दोन्ही
एक मला साठ मध्ये दाखव ना मग हा कलर. ओके, ही साठची हाईट आहे. ठीक आहे, ठीक बस सेम प्राइस आहे अडीचशे आणि फक्त एम्ब्रॉयडरीवाले तीनशे रुपये. शॉर्ट टॉप कितीला ते?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हे पण शॉर्ट टॉपच आहे. अच्छा, हे पण शॉर्ट टॉपच आहे. कितीला आहे हा?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. पण ते मला खणामध्ये आवडले. त्या खणाचा फक्त एक पीस दाखवा ओपन करून. हा पीस दाखव बरं ओपन करून खणाचा.
डबल एक्सेलची साईज.
अच्छा, डबल एक्सेल. डबल एक्सेल कितीला हा?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. जरा अंधार येतोय हा, पण खणामध्ये छान वाटतंय. तुम्हाला असं जवळून दाखवतो. इथं असं ठेवल्यावर अंधार येतो, कारण छत्री लावली आहे ना, त्यामुळे अंधार येतोय. बघा इथं असा पॅच दिलेला आहे. हे डबल एक्सेल तीनशे रुपये.
कलरची कापडची गॅरंटी आहे.
अच्छा, कलर आणि कपड्याची गॅरंटी आहे ना.
कलर जाणार नाही, कपडा हटणार नाही.
बाजूला पण आहे बघा स्टॉल आहे. थोडा अंधार काय येतो, छत्री लावली म्हणून अंधार येतोय थोडा. बॉटल्स आहे, चॉपर्स आहे, डब्बे आहेत इकडे सगळं काही आहे बघा.
सर्व स्टोर आयटम आहे.
स्टोअर आयटम आहेत ना हे बघा. हे स्टँड आहे. हे याची काय प्राइस आहे मगलरची?
सिक्स फिफ्टीला आहे.
साडेसहाशे रुपयाला आहे. छान. बाजूला चप्पलचं आहे. इकडे बघा, हे समोर हारचं आहे. हारचं एक बघूया आपण. प्राइस आहे बघा, हे तीनशे रुपयाला आहे. हा हा कितीला आहे? हा दीडशे रुपयाला आहे. हा चारशे रुपयाला आहे. सगळ्यांची प्राइस दिलेली आहे. हे बघा, साडेतीनशे, साडेतीनशे, हा दोनशे. हे बघा, हे ऐंशी रुपये. हा पण ऐंशी, हा शंभर, हा ऐंशी. हा बघा, हा पण ऐंशी, हा शंभर. हा पण हे बघा, हा कितीला आहे? हे लटकन. हे हार आपण बघितले आता. हे बघा, हे पण छान छान हार आहेत. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.